आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर नाही. उजवीला सुंदर गाडी बोलते, नंद्यासोबत बावऱ्या पळतोय. इकडे सुंदर गाडी पळते, मन्याभाई पळतोय, मन्याभाई सोबत शाहीर पळतोय. कोण होतो बिंदोरचा मानकरी? एक गाडी मागे आले बघा. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आणि सुंदर गाडी पाहिली, सुंदर भुंडा ग्रुप चिंचवली गोवे यांचा शाहीर पाहिला आणि शाहीर सोबत मन्याभाई पाहिला. चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपळोली आणि काशीराम कालन पिंपलोलीकरांचा मन्याभाई.